फोन लावा, फोन पोलीस स्टेशनला लाव लाव साहेबांना फोन लाव. फोन लावा, फोन पोलीस स्टेशनला. एक फोन करून अरे
पुन्हा आले, पुन्हा पुन्हा.
फोन लावा, फोन पोलीस स्टेशनला. एक फोन करून अरे व्हिडिओ काढा, व्हिडिओ.
या जो जनसमुदाय इथं आहे, तिथं शेकडो लोक आहेत, पण जर एक तासाचा वेळ आम्ही देतोय, या एक तासाच्या वेळात जर इथं कठोर कारवाई झाली नाही तर इथं लाखो लोक तुम्हाला दिसते. हा शब्द आहे.
जय भवानी, जय भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. या घटनेचा मान ठेवून, या कायदा सुव्यवस्थेचा मान ठेवून आम्ही न्याय व्यवस्थेवर विश्वास ठेवून इथपर्यंत आलाय. आमच्यावर जो अन्याय झालाय, अरे या लोकांवर थुकता तुम्ही. आमच्या या सीआयएसएफ साहेब आहेत, हे साहेब आहेत आमचे, त्यांच्यावर थुकता तुम्ही. ही मस्ती.
थांबा थांबा काका, तुम्ही थांबा एक मिनिट. सर चेतन, तुम्ही थांब रे, इथं काय समोर आला हा? काका एक मिनिट, एक मिनिट काका, सर तुम्ही थांबा ना. थांबा काका एक मिनिट, बाकी थांबून जा. एक मिनिट थांबा ना. अरे यार,
दुसरा आहे बाजू अजून आहे व्हाईट क्रीम
व्हाईट कलरचं प्रिंटेड प्रिंटेड शर्ट आहे.
हे हे जे हे पा हे पा कसे मारून राहिले आमचे लोक. हे पा हे पा मारून राहिला, हे वाचून राहिले जे पत्रकार आहे. आणि याच्यामध्ये अजून आहे.
नाही, थांबा, सांगतो ना, या.
नाही नाही आणि त्याच्यात एक व्हिडिओ मध्ये तो नाहीये जो मेन करप्ट होता, जो
त्याला उतरल्यावर तेच नाव सांगतात.
क्रीम कलरचा.
याला उतरल्यावर सांगतातच ते.
त्यांच्यावर, हे या गावातले रहिवासी आहेत, हे मला पूर्ण माहिती आहे. यांच्यावर अर्ध्या तासात कारवाई झाली पाहिजे. आपल्याशी व्हिडिओ आहे. अर्धा तास मी इथून जाणार नाही, हलणार नाही भाभी, मी इथून कारवाई होईपर्यंत मी हलणार नाही इथून अर्ध्या तासात. कलीम शाह, कलीम शाह. हॅलो.
व्हिडिओ दाखवते तो नाव ओळखते.
म्हणजे आपण काही केलं नव्हतं.
याच्यापेक्षा शांत
अल्लाह अकबर इशारे करत होते लांबवरनं.
या या पद्धतीनं जगणं मुश्किल होतं माणसाचं.
समोर जर आपल्याला हे चालू आहे तर आता शांत नाही बसायचं. जोपर्यंत हे उचलत नाही तोपर्यंत शांत नाही बसायचं.
अंकुश, त्याच्यात सगळ्यात मेन करप्ट जो होता, जे क्रीम कलरची शर्ट घालून आहे, तो याच्यात नाही दिसून राहिला. याच्यात नाही दिसून राहिला.
प्रिंटेड कलरचं शर्ट आहे.
प्रिंटेड कलरचा शर्ट तो सगळ्यात मोठा करप्ट आहे.
याच्यामध्ये
त्यांनी पहिले सुरू केली.
हा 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 जे शर्ट खोलून शर्ट खोलून आहे तो.
एक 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 मिनिट मी सांगतो.
सर, व्हिडिओ पाठवलेला आहे आपल्याला.
शर्ट खोलून आहे. पाच मिनिटं पोलीस स्टेशन मध्ये कंप्लेंट करत आहे म्हणा. अरे, मी एवढी व्यवस्थित
एक नाव सांगितलं ना, एक नाव सांगितलं.
नाव माहिती नाही, सांगतो तुमचं.
एक नाव सांगितलं.
काय काय लिहिलं?
आपण जे सांगितलं तो महत्वाचा ग्रीन कलर शर्ट वाला, ग्रीन रेड कलर.
काय लिहिलं? जेवढे दिसताय ना ते सगळे मला अल्लाहू अकबर कर म्हणून टॉन्टिंग करून राहिले, मला घाणेरड्या शिव्या देऊन राहिले. माझं पीएसओ आहे.
पाहून घ्या.
माझं हे काय पाहून घ्या.
अंगावर टाकले होते.
ते माझ्यावर थुकून राहिले आणि त्यांनी मला वाचवलं.
त्यांनी घेतला अंगावर.
तीन तीन चार चार खुर्च्या, तीन तीन चार चार खुर्च्याच्या ढेग होता, ते तीन तीन चार चार खुर्च्या मला फेकून मारल्या. मग या सगळ्यांनी वाचवलं आणि यांना ब्लेड मारलं. मला शिव्या दिल्या, मला अल्लाहू अकबर बोलून टॉन्टिंग करून राहिल्या, तुम्हाला पाहून घेऊ म्हणून सांगून राहिल्या. हा, म्हणजे आम्ही काही कार्यक्रम नाही कराव?
एवढंच नाही, याच्या पहिले महिलांवर जे आम्ही सांगू शकत नाही अशा भाषेत, अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली अजिबात.
अरे, एवढा घाण शिव्या देऊन राहिले. मी मागासवर्गीय आहे, मी मागासवर्गीय आहे, इथपर्यंत पोहोचली आहे, तर मला शिव्या देऊन खुले.
रॉड मारला साहेब एका पायावर.
माझे जर हे आज आज सेक्रेटरी नसते, माझे जर सिक्युरिटी नसती, तर आज माझा डोका फोडला असता त्यांनी.
ज्यूस घेऊन घेतला असता.
यांना अजय भाऊलाही पाठवा लागेल ना. अजय जयस्वाल, अजय जयस्वाल,
अजय देशमुख.
आम्ही सोबत असताना आम्हाला आमच्या अंगावर फेकले.
हे हे अजय देशमुख. मला माहिती तुम्हाला ओळख.
आम्ही स्वतः अवजार पाहिले.
मला जीवानी मारले.
आम्ही स्वतः अवजार पाहिले.
तुम्हाला पाहून घेऊ मला.
आम्ही अवजार पाहिले स्वतः. या त्या माणसाने इथं लागला कापून म्हणजे
हे बा.
अवजार आम्ही होतो अजिबात, मी समोर होतो साहेब, अवजार होते. हे हा म्हणजे हे घडून आणण्याचा कट होता.
पूर्ण प्लॅनिंग होती.
सचिन भाऊ, सचिन भाऊ.
अजय देशमुख इथे आहे ना.
सचिन भाऊ, मोबाईल, मोबाईल.
ते जय गुरुदेव वाले माणसं आहे बिचारे, त्यांच्यावर चाकू हल्ला करतात. कमाल आहे.
लागलं नाही.
मी पाहिले ना अवजार बनवून साहेब, स्वतः अवजार पाहिले ना.
सचिन भाऊ.
मला खुलेआम शिव्या देत होता ना, एवढा मोठा मार हिच्याही आहे ना, हिच्याही
गळ्यावर पूर्ण गळ्यावर
खुर्ची मारली याला.
मला माहिती आहे कोण मारली. व्हिडिओ आहे माझ्याजवळ. नाव नाही माहित आपल्याला.
एक मिनिट, नाव सांगतो, एक मिनिट. ओ बाला, एक मिनिट. दाखव, व्हिडिओ दाखव.
भूषण व्हिडिओ
मोबाईल मोबाईल
संदीप तिकडे समोर आहे.
उचला लागते धिंगाणा होऊन जाईल.
ओय, हे योगेश दादा.
कोणती सोडायचं नाही.
योगेश दादा, व्हिडिओ दाखव, व्हिडिओ दाखव.
एखाद्याचा जीव काय घेतला त्यांनी, कठीण होऊन जाईल. आज जर मी तिथे नसती मी मारून टाकलं असतं एखाद्याला.
तर एक दोन पोरांचे जीव हा एक दोन पोरांचा जीव गेला.
आज जीव गेला.
तुम्ही जेवढ्या
नाही, हे बाला सुचलं नाही.
भूषणचं मेडिकल करा, त्याला खुर्ची मारली.
असं नाही दिसत ना ते, शॉट नाही येत. तू चलता चलता.
नाव ठेवू आमचे, आम्हाला काहीच माहित नाही, आम्ही तर
हा, जा, एक मिनिट. हे, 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 हे. हे, हे,
तसं दिसत नाही. हा मोबाईल जो आहे ना, असा थांबा ना, तुम्हाला माहिती आहे का? हा मोबाईल जो आहे हा असा आडवा पाहिला दिसत नाही. पहिले पाहू द्या तुम्ही.
विजय चौधरी.
आडवा पकडा, आडवा पकडा. तुम्हीच पहा, तुम्हाला सांगू, हा मोबाईल जो आहे ना बाजूचा दिसत नाही. पहा.
साबीर शहाचा पोरगा आहे तो, साबीर शहाचा.
साबीर शहाचा मुलगा आहे तो.
तू निकल बोले असे बोले तेही
साबीर शहा, त्याचा
गाडी गाडीवाला पोरगा आहे तो.
क्रीम कलरचं जॅकेट.
हा, जॅकेट.
इथलाच कलरचा.
सगळे खल्लारचेच आहे बिचारे.
बिचारे आहेत काय ते?
नाही, कारवाई चालू आहे. ती अटक झाल्याशिवाय आपण नाही तर उद्या सकाळी
खूपच हरामखोर आहे ना.
गाडी पण चालला पहिले मार.
म्हणजे
गाडीपासून मारत आले गाडी.
आम्ही आमचे
आम्ही भाभी पाहते नाही त्या लोकांना.
मॅडमच्या पीए, हा पीए आहे ना, याच्यावर हात याला पण पकडलं ना त्यांनी, याला मारलं हा.
दादा पहिले
पांटेला पोट्टा होता सुपिया पठाण म्हणून.
सुपिया पठाण नाव लिहा. ओ रवराळे साहेब, ते नाव लिहा. सुपिया पठाण. हे तर सर पाहायला पण लागले पण.
पायाले पण लागलेलं आहे.
आपण काय बोललो, आपण काय बोललो? मी पत्रोडची सभा करून आली की माझ्या वाट पाहत आहे, मी आली पाहिजे. तिथून मला समोरून घालण्याने इशारे करत होते.
अटक झाल्या.
अरे आमची मिटिंग होती बुधवार तुमच्या नियोजनाची.
तुम्ही जा लागला तर घरी आम्ही उठणार.
कॉल आहे.
ते दोन लोक, तीन लोकांचं करायचं आहे.
अजुबाई.
अजिबात देशमुख, तीन लोकांचं.
साहेब, या तीन लोकांना विचारून घ्या की कोण कोण होते म्हणून. त्याला सर्वेले माहिती आहे की त्यांच्यासोबत कोण कोण होतं. तिघांच्या याच्यावर फटके पडले की तेच सांगतात दहा जण कोण होते त्याच्यासोबत.
वीस लोक, वीस लोकांपेक्षा जास्त.
हो ना? कोण होते त्याच्यासोबत?
वीस लोकांपेक्षा जास्त आहे.
तुम्ही लिहिलं ना?
साहेब, संभावित मध्ये वीस लोकांपेक्षा जास्त समुदाय होता. ही एक गोष्ट तुम्ही नोट करा. वीस लोकांपेक्षा जास्त आहे.
तीस चाळीस लोक होते ना.
त्याच्यापेक्षा जास्त होते.
पन्नास साठ जण झुंड होती ते पूर्ण, त्याच्या हाती अवजार होते, शिका होते.
पाठवलं.
अहो, रविदा, तीन जरी लोक पकडले अर्ध्या घंट्यात सगळे अर्ध्या घंट्यात ते तीन लोक पकडल्याच गेले पाहिजे.
सगळे साठ सत्तर लोक.
या तीन लोकांच्या याच्यावर फटके मारत आणा ते सांगतात.
तो ताई.
लोकांवर कारवाई झाल्याशिवाय, इंट्रोडक्शन झाल्याशिवाय आम्ही
ताई. आम्ही जीवाची पर्वा करतो.
भाभीला गाडीत बसवायला गेलो. भाभी गाडीत घेऊन बाहेर आल्या बघ.
नाही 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 बसले.
ये आपका सबसे बड़प्पन है खाली.
नहीं नहीं, मेरे लोगों को छोड़ के नहीं जा सकते.
गाड़ी पे बैठी ना.
मेरे लोगों को अकेले नहीं छोड़ के जा सकते.
नाही, वापस आले, वापस आले, वापस आले.
ये जो लड़ाई होती है ना, ये सब
हेच आमच्यासाठी मोठं गर्व आहे, खूप मोठं गर्व आहे आमच्यासाठी.
शेवटच्या रस्त्यापर्यंत तुमच्यासोबत राहू भाभी. आज तुम्ही नाही, कोणीच नाही.
आपले लोक गेले काय? नाही, अपंग अपंग आहेत का? अपंग अपंग.
आपले अपंग दोनशे लोक सोबत होते आपल्या सभेत, अपंग लोक आपल्या सोबत.
त्यांनी कुठे पळावं या लोकांच्या याच्यामध्ये?
त्या अपंगांनी कुठे पळावं? त्यांनी हिंदू मुसलमान केल्यावर.
मॅडम, आम्ही तुम्ही मरेपर्यंत आम्ही
अरे नहीं नहीं.
तुमच्यासोबत आम्ही. गोपालला गोपालला
राजकुमार आता किती दिवस झाले?
दोन महिने झाले ना राजकारण सहन करून, आता हे दुसरं आलं.
विनंती आहे, तीन लोकांच्या नावं मी दिलेली आहे.
पंचवीस तीस लोक आहेत.
दोन महिने पुन्हा हे झालं आहे.
तीन लोकांचे नाव दिलेले आहे आपण ऑलरेडी. तीन लोकांचे नाव आपण दिलेले आहे, त्यांची ओळख झालेली आहे. त्या तीन लोकांना त्या तीन लोकांना तुम्ही येत्या अर्ध्या तासात अटक करून त्यांच्यापासून चौकशी करा. आम्ही इथून इथून त्यांच्यावर कारवाई करा. जर त्यांच्यावर कारवाई झाली नाही, त्या तीन लोकांना अर्ध्या तासात अटक झाली नाही, तर आम्ही इथून उठणार नाही. इथून आम्ही तत्पर्यंत हलणार नाही साहेब. कोणतीही आमच्यावर कारवाई करा, पण आम्ही हलणार नाही. आमच्या मार्गदर्शकावर हे जर भूमिका असेल तर आम्ही मानणार.
कशा आहात तुम्ही म्हटलं?
हे का साहेब, हे का पाकिस्तान आहे काय? पाकिस्तान आहे का भारत आहे या?
या गोष्टी महाराष्ट्रात होऊ राहिल्या तर अजून काय पाहिजे आपल्याला? एवढ्या मोठ्या खासदारासमोर
अरे भाभी,
आज आमच्या आमच्या एवढ्या शांततामय गावाला कलंक लागला, पहिल्यांदा कलंक लागला म्हटलं.
गर्दी खाली होणार नाही भाभी, कमी होणार नाही.
आता गाड्या येऊन राहिल्या दर्यापूरून, हो, दर्यापूरून गाड्या येऊन राहिल्या.
हे गर्दी हे गर्दी कमी करायचा एकच उद्देश आहे, उपाय आहे.
ते आताच्या आता उचला.
तीन चार जण पाठवून द्या त्यांनी.
हा प्रणयदा बोला ना. काही नाही.
मॅडम यायच्या तर मी घरी गेलो होतो, झोपलो होतो. झोपताना मला जेव्हा मॅडमचा आवाज आला, मी गाडी घेऊन मॅडम आल्या म्हणून पाहिलं, बाकी काही.
आणि ते तेव्हापासून कल्ला करत होते.
मॅडमच्या मागं होतो मी.
त्यांनी आवरायला गेलं.
आवरायला गेले होते काका.
कुठले की नाही म्हणजे समजून सांगितलं, अरे
विचारसरणीचे लोकच नाही साहेब आम्ही.
तर त्यांनाच खुर्च्या फेकून मारले.
अरे बाबा, पळे पण यांना मारत राहिले.
त्यांना डोळ्याला खुर्च्या फेकून.
म्हणजे हे आणि जीव गेला असता.
मी जर हजर नसतो तर आज मॅडमले भयानक जखमी केलं असतं.
नाही, नाही. आमच्या
हे अजिभाऊ आहेत ना, अजिभाऊ जर त्यांना भाजी नुसते गेले की नाही, म्हणजे इतकं त्यांना म्हणजे त्यांच्या अंगावरती इतके लोक गेले ते अजिभाऊच्या आणि ते यांना समजायला गेले की
अजूभाऊच्या
एवढं सगळं भाभी, एक मिनिट, सगळं साहेब आपलं सांगणं झालं.
बोलायला गेले ना.
मी तुम्हाला नाव दिले, इंट्रोडक्शन झालं, अर्ध्या तासात भाभी आपल्याला कारवाई बस.
बस त्यांना
फक्त ते
व्हिडिओ दाखवले, सबंध दाखवले, सबंध झाला. कोणाच काही बोलायची आवश्यकता नाही. कारवाई करा.
उचलतात ते बरोबर.
त्यांना कोणाला फोन घेईल?
कोणाची
नाही, भाभी, मला माहिती आहे.
कोणाचा विषय नाही.
नाही, नाही, मला माहिती आहे सर्कलमध्ये खूप तकलीफ आहे. आमच्या इथे खूप मोठे नेते आहेत, खूप खूप वेगवेगळे नेते आहेत, खूप खूप राजकीय आहे, खूप साहेब इथं दबाव तंत्र नाही वापरला जाते.
नाही, झालं
आता सध्या इथं सगळे
काका.
तुम्हाला
ठीक आहे, ठीक आहे, भाभीला थांबू द्या, आम्ही बाहेर.
चला.
थांबा बाहेर थांबा.
अमोलदा, अमोलदा.
थांबा थांबा बाहेर थांबा. दादा काय झालं ना?
जाहीर झाला.
टेन्शन घेऊ नका तुमच्या आरोपीचं.
नाही साहेब, विषय विषय एवढा सेन्सिटिव्ह साहेब,
तुम्हाला तुमच्यापेक्षा जास्त
साहेब, फक्त दोनच महिने
आमच्या महिलावर, आमच्या आई बहिणीवर हल्ला झालाय साहेब.
ठीक आहे ना.
हा, ही महाराष्ट्राला लाजीरवाणी गोष्ट आहे. ही गोष्ट आम्ही जे बोलतोय, आम्हाला मारलं असतं, यांना मारलं असतं, ठीक आहे. आमच्या आमच्या आई बहिणीवर जर कोणी बोलत असेल समजा, तर त्याला माफ केला जाणार नाही. शिवाजी महाराजांनी शिकवलं
नाही साहेब.
बरं, मला तुम्ही सांगा साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री जर झाशीची राणी म्हणतात, तर त्या झाशीच्या राणीवर जर हमला होत असेल,
आपल्या डिपार्टमेंटचे गृहमंत्री आहेत ते.
हा, दाखवून देऊ मग.
आपल्या आपल्या डिपार्टमेंटचे गृहमंत्री आहेत ते.
जो आहे डिपार्टमेंटचे गृहमंत्री
दोन
आणि एवढं छोटंसं गाव, एवढं छोटंसं गाव साहेब, एवढं छोटंसं गाव, एका अमरावती नाही, दर्यापूर एवढं छोटंसं गाव, हजार एवढं शे दोनशे लोकांचं गाव, ते नाही सांगू शकत.
सगळ्यात मोठी चुकी आहे, गाडी तिथं स्टॉप होता ना, ते निघून आले.
ठीक आहे.
ठीक आहे, थांबा बाहेर थांबा.
साहेब, माझ्या गाडीत लहान मुली होत्या, गावातल्या बाया होत्या, त्या बायाची लेकराची जबाबदारी कोणी घेतली?
हे चार पाच लोक थांबले.
त्या बाईला पण झालं असतं तर काय झालं असतं? आज मी त्या बाया आणल्या, माझ्या गावातल्या लेकरं आणले.
हे दोघं बाल्यादा.
व्हिडिओ दाखव, व्हिडिओ.
होय, बाल्यादा. इकडे, इकडे.
हा हा
व्हिडिओ चालू करा.
हे नाव लिहा.
तुम्ही हे पहा. हे मेजर करप्ट हे वाले आहे जे मला शिव्या देत होते.
खुर्ची लागली आहे इथं, खुर्ची लागलेली आहे हा.
अर्ध्या घंट्यात पाहिजे, अर्ध्या घंट्यात. ते काय खल्लार पेटवून.
मोबाईल मित्राचा आहे माझा. माझा नंबर टाक आणि ते काढून दे. दोन तीन क्लिप आहेत, पाठवतो.
हॅलो.